पुन्हा एकदा स्वागत. रत्नागिरी तालुक्यामधील मिरजोळे गावामधून गेल्या दोन आठवड्यांपासून बेपत्ता असलेल्या भक्ती जितेंद्र मयेकर या तरुणीचा प्रियकरानेच खून केल्याचं उघड झालंय. संशयित प्रियकर असलेल्या तरुणाला ताब्यात घेतल्यानंतर घेत केलेल्या चौकशीमध्ये त्याने खंडाळा इथे तिचा खून करून आंबा घाटामध्ये निर्जन ठिकाणी नेऊन मृतदेह फेकून दिला होता. शनिवारी संध्याकाळी मृतदेह शोधून काढण्यात पोलिसांना यश आलंय. या प्रकरणी पोलिसांनी प्रियकर दुर्वास दर्शन पाटील याच्यासह विश्वास विजय पवार, सुशांत शांताराम नरळकर यांना संशयित म्हणून ताब्यात घेतले. हे तिघेही रत्नागिरीतल्या खंडाळा इथले आहेत. या संदर्भातली माहिती घेऊयात राकेश गुडेकर यांच्याकडून. राकेश.
तृप्ती, ऐन गणेशोत्सवात ही धक्कादायक घटना घडलेली आहे. प्रियकरानेच आपल्या प्रेयसीचा खून करून तिचा मृतदेह हा आंबा घाटात टाकल्याचा प्रकार समोर आलेला आहे. या दोघं तरुणी आणि तरुण तरुणामध्ये गेल्या काही दिवसांपासून प्रेम संबंध होते, मात्र मध्येच त्यांच्या प्रेमामध्ये दुरावा आल्यामुळे ही तरुणी जी आहे ती तरुणी त्या याचा जो प्रियकर आहे त्याच्या मध्यंतरी घरी गेलेली होती आणि त्यानंतर ती बेपत्ता झालेली होती. तिच्या कुटुंबियांनी तक्रार देखील या संदर्भात केली होती आणि तिच्या मोबाईलचं जे लोकेशन होतं त्या लोकेशनवरून पोलिसांनी या सर्व प्रकरणाचा माग काढलेला आहे आणि त्यानंतर हे पोलिसांनी तिच्या प्रियकराला ताब्यात घेतल्यानंतर त्याने तिचा खून करून मृतदेह हा आंबा घाटात टाकल्याचं कबूल केलेलं होतं आणि काल दिवसभर संपूर्ण पोलीस यंत्रणा जी आहे ती या मृतदेहाचा शोध घेत होती. अखेर सायंकाळी तिचा मृतदेह सापडलेला आहे आणि या प्रकरणी पोलिसांनी सध्या तिघांना ताब्यात घेतलेलं आहे. मात्र या धक्कादायक प्रकारामुळे एकच ऐन गणेशोत्सवात खळबळ उडालेली आहे. तृप्ती.
निश्चित राकेश, धन्यवाद संपूर्ण माहिती करता.